नमस्कार, the core infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या आपल्या व्हिडिओचा जो टॉपिक आहे तो म्हणजे काय, तर स्वच्छ जगण्याचा अधिकार हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल. पर्यावरण हा स्वच्छ जगण्याचा अधिकार आहे प्रत्येक नागरिकाचा. त्या बाबतीत नुकताच एक निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. तुम्ही ऐकलं सुद्धा असेल किंवा वाचला सुद्धा असेल हा निकाल काय, तो निकाल कशा संदर्भात दिला, या निकालाची पार्श्वभूमी काय आहे आणि या निकालाचा अर्थ काय आहे हे आपण समजून घेऊया. आपल्या प्रीच्या दृष्टीने असेल किंवा डिस्क्रिप्टिव्हची तयारी करताना 2025च्या दृष्टीने जे आपण मेन्स म्हणतोय त्या दृष्टीने सुद्धा काय हा टॉपिक महत्त्वाचा आहे. त्याची थोडीशी माहिती आणि थोडक्यात माहिती अभ्यासाच्या दृष्टीने आपण बघूया. नुकताच सुप्रीम कोर्टाने हा एक निकाल दिला आहे की पर्यावरण हा स्वच्छ जगण्याचा अधिकार आहे, हा मूलभूत अधिकारशी कनेक्ट केलेला आहे. कलम 14 असेल, कलम 21 असेल, राज्यघटनेतलं 19 असेल किंवा पुढचं 48A, 51A अशा कलमांचा त्यांनी काय केलं त्याच्यात संदर्भ देत हा फंडामेंटल राईटशी कनेक्ट केलेला आहे पर्यावरण किंवा स्वच्छ जगण्याचा अधिकार आहे म्हणून. त्या संदर्भातली माहिती आपण आता इथ्यात बघूया. बघा, पहिले तर तुम्ही हे सगळे हेडलाईन वाचले असेल. आता हा लोकसत्ताचा कटआउट आहे ज्याच्यामध्ये ही बातमी लोकसत्ताच्या फ्रंट पेजला आली होती. सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्वाळा, स्वच्छ पर्यावरण जगण्याचा अधिकार. या सर्वोच्च न्यायालयाने एक कमेंट केली म्हणजे किंवा हा निकाल देताना त्यांनी काय महत्वाची कॉमेंट्री केली, ती कॉमेंट्री काय ती पण सुद्धा समजून घेऊया. तेव्हा सर्वोच्च न्यायालय म्हणते, सरकारी धोरणे आणि हवामान बदलाचे प्रतिकूल परिणाम मान्य करणारे आणि त्यांचा सामना करण्यासाठी नियम किंवा नियमन असेल तरी भारतामध्ये हवामान बदल आणि अनुषंगिक चिंता त्याच्या अनुषंगाने म्हणजे अकॉर्डिंग टू क्लायमेट चेंज यांच्याशी संबंधित एक किंवा अनेक कायदे नाहीत. त्याचे कायदे बरेच आहेत हे पण लक्षात घेत आहे. मात्र याचा अर्थ असा नाही की भारतातील लोकांना हवामान बदलाच्या प्रतिकूल परिणामाविरोधात अधिकार नाही. म्हणजे तुम्ही सरकारने किती कायदे केलेले आहे, तरतुदी केलेल्या आहे आणि तरतुदी आणि कायदे केले म्हणजे आता लोकांना बाकीच्या स्वच्छ हवामान असेल त्याच्याशी बोलण्याचा संबंध नाही असा नाही होत. ते बोलण्याचा त्यांचा अधिकार आहेच. तुम्ही किती कायदे केले आणि असे एक नाही असे अनेक नियम कायदे आहेत. दुसरं, सर्वोच्च न्यायालय म्हणते नागरिकांचा स्वच्छ पर्यावरणाचा अधिकार आणि हवामान बदलाच्या प्रतिकूल परिणामाविरोधात अधिकार यांचा अनुच्छेद 14 ज्याला आपण इक्वॅलिटी म्हणतोय, त्यानंतर 21 तुमचा जगण्याचा अधिकार जो आहे life and liberty, personal liberty, हा त्याची व्याप्ती वाढवणारा महत्त्वपूर्ण निकाल सर्वोच्च न्यायालयाने अलीकडेच दिला आहे. तर कशाच्या संदर्भात दिला बघा, माळढोक पक्षाचा अधिवासाच्या संरक्षणासंबंधी एक याचिकेवर न्यायालयाने यासंबंधी आदेश दिला. म्हणजे ऍक्च्युली ही जी PIL होती, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन ज्याला आपण म्हणतो, ती कशाची होती, माळढोक पक्षाच्या संदर्भात आली होती आणि त्या संदर्भात हा निकाल दिलेला आहे, तो आपण समजून घेऊया. आता मी माळढोक पक्षाकडे 2 मिनिटं येतो, फक्त माळढोक पक्षाची आपण बेसिक या गोष्टीवरून घेऊया, कारण की जी जनहित याचिका होती ही या माळढोक पक्षावर होती. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या महाराष्ट्रात माळढोक सर्वात मोठं अभयारण्य जर घेतलं क्षेत्रफळ ते माळढोक आहे, सर्वात छोटं अभयारण्य ते सुद्धा माळढोकच आहे, अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये असणारं.
याला ग्रेट इंडियन बस्टर्ड असं या माळढोक पक्षाला संबोधतात किंवा याला मिनी शहामृग, छोटे शहामृग असंही त्याला म्हटलं जातं. हा एक असा उंच असणारा काय आहे थोडासा पक्षी, त्याची एक उंची गवताळ प्रदेशात आढळणारा पक्षी आहे. हा जागतिक ग्रेट इंडियन बस्टर्ड स्तरावर सर्वात वजनदार उडणाऱ्या पक्ष्यांपैकी एक आहे. हे लक्षात घ्या, उडणाऱ्या पक्ष्यांपैकी, शहामृग उडत नाहीच पण हा उडणाऱ्या पक्ष्यांपैकी भारतीय उपखंडात आढळणारा सर्वात मोठा देशी बस्टर्ड असं याला म्हटलं जातं. याची IUCN International Union for Conservation and Nature, ज्याला आपण IUCN म्हणतो, 2011 मध्ये क्रिटिकली एंडेंजर्ड, अत्यंत धोकादायक म्हणून त्या यादीत काय केला याचा समावेश केलेला आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि याची संख्या बघा किती कमी कमी होत चालली आहे. ही संख्या आधी 1260 होती, मग 745, आता 150 पेक्षा कमी 2020च्या आसपास, almost 90% population declines in the 50 years असं म्हणतात आहे. 50 वर्षात त्याची 150 पेक्षा कमी संख्या आहे. हा राजस्थानच्या, ज्याला आम्ही म्हणतो राजस्थानचा निवासी पक्षी समजला तो, राजस्थान, पाकिस्तान, राजस्थान नंतर गुजरात, गुजरात नंतर महाराष्ट्र असे तीन प्रमुख राज्य आहेत जिथं याची संख्या आढळते. हा आसामचे मैदान किंवा बंगाल, पश्चिम बंगाल, आसाम तिथे सुद्धा आढळतो. तिथे त्याला बंगाल तनमोर म्हणतात. दहावीचं ओळ जे भूगोलाचं पुस्तक आहे त्याच्यात हे मांडणी केलेली आहे, त्यात ही दिलेली आहे. त्याला तिकडे काय म्हणतात, बंगाल तनमोर, कारण की त्याच्यावर एक तुरा असतो म्हणून त्याला बंगाल तनमोर असंही त्या भागात संबोधतात. पण ग्रेट इंडियन बस्टर्ड माळढोक ज्याला आम्ही म्हणतो हा भारतीय उपखंडातला महत्वाचा सगळ्यात वजनदार आणि उंच आणि उडणारा पक्षी असा त्याला संबोधला जातो. याची संख्या कमी होत चालली आणि ती एक चिंतेची बाब आहे. मग या संख्येसंदर्भात ती जनहित याचिका काय होती ती लक्षात घ्या. उच्चदाब विद्युत वाहिन्यांमुळे होणाऱ्या माळढोकांचा मृत्यू हा त्याचा महत्वाचा पॉईंट होता. डॉक्टर MK Ranjit Singh यांनी कॉर्बेट फाउंडेशन इतरांच्या सहकार्य सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती सुप्रीम कोर्टात. त्यानंतर 19 एप्रिल 2021 सर्वोच्च न्यायालयाने एका वर्षात राजस्थान व गुजरातमधील माळढोकच्या अधिवासातून जाणाऱ्या सर्व उच्चदाब वीज वाहिन्या ज्या होता या भूमिगत करण्याचा महत्वपूर्ण निर्णय दिला. तसेच भविष्यात सर्व वीज वाहिन्या भूमिगत करण्याचे आदेश दिले. मग असं सुप्रीम कोर्टात आपण जातो, दिलेले आदेश आपण प्रॅक्टिकल होत नव्हतं, कारण जर भूमिगत करायचं तर वायरिंग ते केबलिंग त्याच्यात आणखीन अडथळे येत होते. आणि शेवटी हे वायरिंग आणि केबलिंग करणे कशासाठी आहे की it's a infrastructure basic, जे लोकांपर्यंत असणाऱ्या पायाभूत सुविधांचा एक भाग येतो, हा सुद्धा एक समजून घ्या. या वीज वाहिन्या भूमिगत होईपर्यंत वीज वाहिन्यांवर बर्ड डायव्हर्टर बसवण्याचा आदेश सुद्धा त्यात देण्यात आला होता. जागतिक महासभेत माळढोक संवर्धन ठराव संमत झाल्यामुळे भारतातील माळढोक पक्षाला वाचवण्यासाठी चळवळीला बळ मिळाले असं या जनहित याचिका याच्यातनं म्हटलं. आणि दी कार्बेट फाउंडेशन हे लक्षात घ्यायचं आहे, संचालक दादा गोरे यांनी व्यक्त वगैरे केलं, पण रणजित सिंह यांनी कार्बेट फाउंडेशन इतरांच्या सहकार्याने ही जनहित याचिका टाकली होती. आता माळढोक पक्षी कमी कमी होण्याचे काही कारण आहे, ती कारण काय बेसिकली, तर हा जो अर्धशुष्क किंवा गवताळ प्रदेश राजस्थान असेल किंवा आता अहमदनगर किंवा तुम्ही सोलापूर जरी म्हणतोय तर आमचा रेन शॅडो झोन येतो, हा निमशुष्क अर्धशुष्क सेमी अरिड रिजन येतो तो आमचा असणारा. पण आता तो शेतीसाठी आलेला आहे, शेतीसाठी उपलब्ध होत चाललेला आहे, त्याच्यामुळे सुद्धा त्यांची संख्या काय होते, कमी होत चालले. लक्षात घ्या, विकासाचे प्रकल्प असतील, त्याची पडीक जमीन म्हणून चुकीची नोंद आहे त्या अहवालात, ती पडीक जमीन चुकीची नोंद आहे, ती शेतीखाली आलेली जमीन आहे. शेती आणि पायाभूत सुविधांसाठी गवताळ प्रदेश नाहीसे करणे, कारण गवताळ प्रदेशात वाढणारा हा पक्षी आहे. उच्चदाब विद्युत वाहिन्या आणि जंगली कुत्र्यांकडून होणारी शिकार, अनियंत्रित पशुधन, कीटकनाशकांचा वापर या सर्व कारणांमुळे माळढोकची संख्या काय होत चालली आहे, कमी कमी होत चालली आहे. लक्षात घ्यायचं. मग आता या सर्वांमध्ये उल्लेख करताना सुप्रीम कोर्टाकडे जर माळढोकचा विषय गेला होता त्याच्यावेळेस पर्यावरणाचं संतुलन राखणं, पर्यावरणाच्या मध्ये असणारे म्हणजे पर्यावरणाचा भाग असणारे आपली स्वच्छ हवा, वातावरण याच्यासाठीचे हक्क या सगळ्यांचा एकदा उदापव झाला आणि त्या उदापवातून सर्वोच्च न्यायालयाने काय केला, हा निकाल दिला आहे. आता लक्षात घ्या, विद्युत वाहक तारांमुळे माळढोक पक्ष्यांचा अधिवास हिरावला जाऊ नये यासाठी सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर सरन्यायाधीश, हे कुठलं खंडपीठ होतं लक्षात घ्यायचं, कोणाचं खंडपीठ होतं तर सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा ही सुनावणी झाली. त्यावेळेस त्यांनी 21 मार्चला न्यायालयाने निकाल दिला. लक्षात घ्या, त्याचा तपशील आता जाहीर झालेला आहे. शनिवारी संध्याकाळी म्हणजे आत्ता 2 दिवसाआधी सर्वोच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आणि या आदेशानुसार स्थिर आणि हवामान बदलाच्या लहरीचा परिणाम न झालेल्या स्वच्छ पर्यावरणाशिवाय जीवनाचा अधिकार पूर्णपणे दिला जात नाही. जीवनाचा अधिकार article 21 आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि मला संपूर्णपणे दिला जाणार नाही जोपर्यंत मला असं म्हणायचं आहे जगण्याचा अधिकार, जीवनाचा म्हणजे जगण्याचा अधिकार हा पूर्णपणे दिला जाणार नाही जोपर्यंत तुम्हाला काय स्वच्छ पर्यावरणाशिवाय हा अधिकार होऊ शकत नाही. मग वायू प्रदूषण, विषाणूजन्य आजारामधील बदल, वाढते तापमान, दुष्काळ, नापिकीमुळे अन्न पुरवठ्यामधील तुटवडा, वादळे आणि पूर यामुळे आरोग्याचा अधिकार हिरावला जातो, तो हिरावला जाऊ नये असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. आणि मग सुप्रीम कोर्टाने त्यांच्या निकालात याचा उल्लेख केला. हा खालचा निकाल आहे. अनुच्छेद 21 अंतर्गत जीवनाच्या अधिकाराचा भाग आहे कुठलं, स्वच्छ पर्यावरण. त्यानंतर पुरेशा सेवा न मिळालेल्या समुदायाची हवामान बदलाशी जुळून घेण्याचा किंवा त्यांच्या परिणामाशी संघर्ष करण्याचा अक्षमतेमुळे जीवनाचा अधिकार अनुच्छेद 21 तसेच समानतेचा अधिकार अनुच्छेद 14, बरोबर आहे, त्याच्या संदर्भात इथं त्याचा हे उल्लंघन होते असे खंडपीठाने नमूद केले. आणि यानुसार अनुच्छेद 21, 14 बरोबरच अनुच्छेद 48 ए, अनुच्छेद 51 अ चे पोटकलम ग याचाही उदापव सर्वोच्च न्यायालयाने केलेला आहे. ते थोडं समजून घ्यायचं आहे, पर्यावरणाचा कुठला कुठला भाग याच्यात येतो ते काय दिलेलं आहे. मग मी थोडंसं येईल आता आपण घटनात्मक बाबींकडे येऊ. हा जरा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल, कारण की त्यांनी सांगितलं जीवनाचा अधिकार, जगण्याचा अधिकार हा जो आहे आमचा राईट टू लाईफ वगैरे 21च्या अंडर येणारं, पण जगताना स्वच्छ पर्यावरण, स्वच्छ हवामान हा त्याचा शिवाय पूर्णपणे तो जीवनाचा अधिकार मान्य होणार नाही जर त्याला स्वच्छ पर्यावरण दिलं नाही तर. मग त्यांनी सांगितलंय या कलमांचा उदाभाव केलेला, आर्टिकल्स सांगितलंय, त्या आर्टिकल्स येताना आपण थोडंसं कॉन्स्टिट्युशनल बाबींकडे येऊ. मग मी इतकं म्हणेल की फंडामेंटल राईट्स म्हणजे आम्हाला स्वच्छ पर्यावरण जगण्याचा अधिकार हा फंडामेंटल राईट्स आहे की it's a human rights? तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ह्युमन राईट्स ज्याला आम्ही म्हणतो काही किंवा नॅचरल राईट्स असतात, that is the means of the human rights. Right to breathe, श्वास घेण्याचा अधिकार हा काय घटनेत दिलेला नाहीये, तो तर एक माझा काय आहे, जन्मता मिळालेला, it's a my human rights. पण अगेन ह्युमन राईट्स आणि फंडामेंटल राईट्स म्हणजे फंडामेंटल राईट्स जे आमच्या घटनेत नमूद केले असतात, ह्युमन राईट्स हे फंडामेंटल राईट्सचाच एक भाग असतात. पण ह्युमन राईट्स ज्याला आम्ही युनिव्हर्सल डिक्लेरेशन म्हणतो, आंतरराष्ट्रीय मान्यता दिली असते किंवा आंतरराष्ट्रीय करारानुसार. मग आंतरराष्ट्रीय कराराचा विचार केल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहित आहे की ज्याला आम्ही काय म्हणतोय स्टॉकहोम परिषद, त्याला स्टॉकहोम परिषद मानवी पर्यावरणाचा मॅग्ना कार्टा असं संबोधलं जातं, जी 1972-73 मध्ये सर्वात पहिल्यांदा स्टॉकहोम इथं भरण्यात आली होती. त्याच्यानंतर 20 वर्षांनी परत रिओ दी जनेरिओ इथं पहिली वसुंधरा परिषद झाली आणि तिथून मग पृथ्वीचं तापमान वाढतं का, तिथून 1997 तुमचा क्योटो प्रोटोकॉल, 97 नंतरचा पुढचा आता असणारा पॅरिस करार, आणि मग तुमचे मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स कुठले, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स कुठले. आता हा सगळा अभ्यासाचा विषय आणि करंटचा विषय आपला आहे हे लक्षात घ्यायचा आहे. मी जस्ट जाता जाता काय करून दिला उल्लेख करतोय, पण या सगळ्या संबंध एक असताना ही स्टॉकहोम परिषद सर्वात पहिले झाली आणि या स्टॉकहोम परिषद नंतर हा विचार करण्यास सुरुवात झाली, म्हणजे इंटरनॅशनल लेवलला आंतरराष्ट्रीय पातळीवर तो करार. म्हणून मग तिकडे आम्ही म्हणतो एकदा ह्युमन राईट्स आणि एका साईडला असणारे फंडामेंटल राईट्स याचा तो समुच्चय आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. मग आता आपल्या घटनेकडे येऊ. आपल्या घटनेकडे constitutional provision for the protection of the environment with the relevant case laws. आता काही केस लॉज आहे, काही घटनात्मक बाबी जिथे जिथे कशाचा उल्लेख केला असेल तर जिथे जिथे या कलमांचा उल्लेख, आर्टिकल 14 सुप्रीम कोर्टाने निकालात सांगितलंय. मग जस्ट मी आर्टिकल 14 घ्या, आता इथं समोर लक्ष्मीकांत आहे, लक्ष्मीकांत तुम्हाला सर्वांना माहिती आहे, जस्ट त्याचा एक एक्झाम्पल आणि उल्लेख करतो की आर्टिकल 14 असं सरकारने का गृहीत धरलेला आहे. आर्टिकल 14 म्हणजेच काय, राईट टू इक्वॅलिटी किंवा equality before law and equal protection of laws, बरोबर आहे, सर्वांना समान असणार काय कायद्याचं संरक्षण किंवा कायद्यापुढे सर्वांना समानता. मग आता याच्यात लक्षात घ्यायचं आपलं हे काय म्हणताय, म्हणजे कायद्याच्या आधारे कोणालाच काय करता त्यांनी कायद्यापासून म्हणजे तिला डिस्क्रिमिनेशन करता येणार नाही. मग इथं जर उल्लेख केला हे असं काय होऊ शकतं, तुम्ही विशिष्ट घटकाला पर्यावरण चांगलं दिलं पाहिजे, चांगल्या सोसायटी असतात, चांगल्या तिथं ग्रीनरी असतात आणि काही दुर्बल घटक असतील, याचा अर्थ असा होणार नाही का दुर्बल घटकांना तुम्हाला काय करता येईल, पर्यावरण स्वच्छ वगैरे मिळणार नाही, सगळं पोल्युटेड पाणी ज्याला सीवेजेस म्हणतो आपण, सांड पाणी सगळं त्या भागात सोडून नाही ना, हे सर्वांसाठीच काय समान आहे. म्हणून तिथं उल्लेख काय केलेला आहे, all sections of the society. म्हणून सुप्रीम कोर्ट म्हणते प्रत्येकाचा अधिकार आहे आणि कोणाच्या चांगल्या गोष्टी घडण्यासाठी तुम्हाला एखाद्या घटकाला त्यापासून वंचित करता येणार नाही, म्हणून त्यांनी तिथं काय केलं आर्टिकल 14चा. नेक्स्ट is article 19 म्हणून केलेला आहे, लक्षात घ्यायचं आहे. आर्टिकल 19 आपलं बेसिकली तुम्हालाही माहित आहे, right to freedom, freedom of expression, freedom of the speech of the expression हे आर्टिकल 19 आहे. आर्टिकल 19 मधला जो जी नावाचा घटक आहे तो कंपल्सरी इथं दिला आहे, right to know about the government activities. जीचं काय की मला RTI ज्याला आपण राईट टू नो बरोबर आहे. आरटीआय म्हणजे आपण आरटीआय इन्फॉर्मेशन म्हणतो, right to know government activities. सरकार काय काय पावलं उचलत आहे किंवा सरकार काय काय धोरणं घेत आहे हे माहिती असण्याचं, त्याशिवाय मी फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन पूर्णपणे काय करू शकत नाही, इम्प्लिमेंट करू शकत नाही. म्हणून याचा सुद्धा तिथे याने काय केलं, सुप्रीम कोर्टाने उहापोह केलाय. सरकार कुठले नियम बनवत आहे, त्या नियमांचा मला काय फायदा होणार आहे ही माहिती असणं, म्हणून आर्टिकल 19(1) ची. त्याच्यानंतर जो पुढचं दिलेलं आहे ते म्हणजे काय आपलं article it's a article 21 तुमचं, त्याच्यातलं असणार आर्टिकल 21. आणि आर्टिकल 21 तुम्हालाही माहित आहे, इथं काय म्हटलं आहे आपण, article 21 it's a right to life, किंवा त्याला आपण सिम्पल म्हणतोय राईट टू लाईफ त्याला म्हणतोच आहे, right to live in human. आणि मग त्यात डिग्निटी वगैरे त्यात सगळे असे एकूण तुम्ही जर घेतले तर ABCD इतके प्रकार आहे. मी त्याच्यात म्हणेल तुम्हाला त्याच्यात एक क्लॉज आहे बी नावाच, बी नंबरचा असतो राईट टू डिसेंट एन्व्हायरमेंट. म्हणजे जगण्याचा अधिकार मला कधी पूर्ण जगण्याचा अधिकार मिळणार आहे, right to decent environment including pollution free water and air and protection against the hazard industries. म्हणजे मला स्वच्छ पाणी, स्वच्छ हवा लक्षात घ्यायचं आहे, ज्यात मला कुठलंच औद्योगिक असणार आहे त्याचा मला याच्यावर परिणाम होणार नाही, असं जेव्हा मला स्वच्छ वातावरण मिळेल तेव्हाच मी लाईफ टू, ज्याला राईट टू लाईफ हा माझा काय होईल, इम्प्लिमेंट होईल. म्हणून आयोगाने याचाही आपला खंडपीठाने याचाही उल्लेख केला. 48 आणि 51 आणि 51 हे तुम्हाला सर्वांना माहित आहे. हे 42वे घटना दुरुस्ती ज्याला आम्ही म्हणतोय 42 कॉन्स्टिट्युशनल घटना दुरुस्ती, त्याच्या अकॉर्डिंग टू काय केलेलं आहे आम्ही, हे काय केलं याच्यात आमच्या या राज्यघटनेत केलेलं आहे. हा आमच्या राज्यघटनेत आधी नव्हता. It's a part of your directive principle and the fundamental duties. हा एक भाग आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. आणि आम्हाला सर्वांनाच माहित आहे 42nd amendment 1976, त्याच्यामुळे 48 आलं आणि 48 मध्ये इथं दिलेलं आहे specifically protect and improve the environment to the safeguard forest and wild life, article 48A. हे आम्ही 42व्या घटना दुरुस्ती अंतर्गत मी असं म्हणेल की तेव्हा त्याला आपण घटनात्मक दर्जा दिला. जरी तुम्ही आर्टिकल 14 म्हणताय, आर्टिकल 19 म्हणताय, आर्टिकल 21 म्हणताय, 21 मध्ये उल्लेख आहे प्रोटेक्शन करायचं आहे एन्व्हायरमेंटचं वगैरे, Pollution free air, pollution free तुम्हाला वॉटर असं असलं पाहिजे, हा 21 मध्ये आधीपासून आहे. पण बाकीचा जो उल्लेख आहे हा घटनेत आधी नव्हता, त्याला घटनात्मक दर्जा देण्यात आला, तो 42व्या घटना दुरुस्तीनुसार देण्यात आला आणि म्हणून आर्टिकल 48चा इथं उल्लेख केलेला दिसतो, ज्याच्यात या गोष्टी मांडलेल्या आहे. सेम असाच आर्टिकल ज्याला मी फंडामेंटल ड्युटीज म्हणतो 51A, ज्या इथं 51 आणि 51 आहे. 51 तुम्हालाही माहिती आहे आंतरराष्ट्रीय असणारे इंटरनॅशनल कन्व्हेन्शन ज्या असतील त्या लागू करणे, असा आमच्या आर्टिकल 51चा काय आहे उल्लेख इथं करण्यात येतो. पण याच्यासोबतच मी तुम्हाला 51A म्हणतो, त्याच्यातलं बेस्ट आम्ही असं म्हणू शकतो to protect and improve the natural environment To including forest, lakes, rivers ही आमचं काय ड्युटी आहे, it's a fundamental duties. आपल्या असणाऱ्या मूलभूत कर्तव्यांमध्ये पण एक नागरिक म्हणून ही आपली पण जबाबदारी आहे असा उल्लेख इथं देण्यात आला आहे, त्याच्यासाठी हे रिलेटेड झालंय. Then article 253, आता लक्षात घ्यायचं आहे आर्टिकल 253 तुम्हालाही माहित आहे हे आंतरराष्ट्रीय, म्हणजे आर्टिकल 253चा जर उल्लेख घेतला आपण ॲज it is, तर article 253 says about the जे काही इम्प्लिमेंट इंटरनॅशनल अग्रीमेंट, हा त्याचा क्लॉज आहे. इंटरनॅशनल अग्रीमेंट म्हणजे मग मी म्हणून स्टॉकहोम कन्व्हेन्शन असेल किंवा तिकडे क्योटो प्रोटोकॉल असेल किंवा पॅरिस सबमिट आहे, आता पॅरिस करार आहे, that is the international agreement, त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे ना, त्यासाठी झालं पाहिजे for the safeguard of the environment. आणि safeguard of the environment that is directly indirectly related to the right to life, जे आम्हाला घटनेनं दिलेलं आहे, याच्याशी जो संबंध येतो. म्हणून या सर्व आर्टिकल डायरेक्टली इनडायरेक्टली, मी काय म्हणेल तुम्हाला डायरेक्टली आणि इनडायरेक्टली सगळेच केस लॉ आणि हे गव्हर्नमेंटचं डॉक्युमेंट्स आहे. गव्हर्नमेंटच्या डॉक्युमेंट्समध्ये काय केलं आहे याचा उल्लेख केलेला आहे direct indirect to related to our environment. म्हणून हा फॅक्च्युअल बेस का होईना, प्री बेस का होईना, हा पण एक पॉईंट आपल्याला समजणं गरजेचं आहे असं मी म्हणेन. नेक्स्ट जाता आता मी एवढंच सांगेल, भारतीय राज्यघटनेनुसार स्वच्छ आणि निरोगी पर्यावरणाचा अधिकार 1950 मध्ये पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन संबंधित तरतुदीचा समावेश नाही. तथापि भारतीय राज्यघटनेत कलम 21 जगण्याचा अधिकार होता, त्याच्यानंतर निरोगी पर्यावरण अधिकार हा ऑलरेडी तुम्हाला मूलभूत अधिकार म्हणून अंतर्गत केलेला आहे. असं असलं तरी कोणत्याही व्यक्तीला जीवन किंवा वैयक्तिक स्वातंत्र्य हिरावून घेतले जाणार नाही वगैरे. संविधान 42 घटनादुरुस्ती 1976 48 ए आणि 51 जी हे लागू करण्यात आलेले आहे, ज्याने पर्यावरण संरक्षणाला फंडामेंटल ड्युटीजमध्ये हा एक तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि 48 एक आहे राज्य पर्यावरण संरक्षण आणि सुधारणा करण्यासाठी देशातील जंगले आणि वन्यजीवांचे संरक्षण करणे. 51 जी काय आहे, पर्यावरणाचे संरक्षण करणे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे, त्यात असं म्हटले आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. भारतीय राज्यघटनेला कलम 32 तुम्हाला माहिती आहे, writ petition for a Supreme Court 32 to 226 high court, जर माझ्या फंडामेंटल राईट्स व्हायलेट असेल तर मी हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो, त्याचा सुद्धा इथं उहापोह करून दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयात परवानगी आहे असं मी म्हणेल. मी परत येतो आयोगाच्या निकालाकडे. म्हणून आयोगाने आपल्या खंडपीठाने सांगितलं आहे कलम 21 लक्षात घ्यायचं आहे. दुसरं तुम्हाला काय दिलं इथं, त्यानंतर कलम 14 आणि मग त्यासोबतच 48 आणि 51 असा या निकालात काय केलेला आहे त्याचा रिलेट केलेला आहे. ओके, मी अपेक्षा करतो की एकूण पर्यावरण हा जगण्याचा अधिकार याच्यावर जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे त्याची पार्श्वभूमी माळढोक या पक्षासाठी असलेली जनहित याचिका आहे, ती कुठल्या फाउंडेशननी केली, कोणी केली, त्याचा पण थोडासा एक मी शॉर्टमध्ये उल्लेख केलेला आहे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूनी, आणि अशा दृष्टीने ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे असं मी म्हणेल. लक्षात घ्या, भारतातील पर्यावरण संरक्षणाचे वेगवेगळे कायदे सुद्धा एकदा आपण रिवाईज करून घेऊ. वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 आहे, पाणी प्रदूषण अधिनियम 1974 आहे, वायू प्रदूषण प्रतिनियम अधिनियम 1981 आहे आणि पर्यावरण संरक्षण कायदा 1986 आणि राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण ज्याला ग्रीन ट्रिब्युनल म्हणतो आम्ही ते 2010 हा सुद्धा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. शेवटी कन्क्लूड म्हणून आपले पर्यावरण स्वच्छ आणि निरोगी ठेवायची जबाबदारी केवळ सरकारची नसून देशातील सर्व नागरिकांची. That is the fundamental duties. म्हणून त्याचाच काय केलं आहे, 51AG त्यात त्याचा समावेश करण्यात आला आहे. स्वच्छ आणि निरोगी वातावरण हा प्रत्येक नागरिकाचा उपलब्ध असलेला एक मानवी हक्क आहे. कॉन्स्टिट्युशनल राईट आहे, पण तो पहिले ह्युमन राईट आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. तो fundamental rights correlate to the human rights हे सुद्धा असतात. अशा स्वरूपाचा हा पर्यावरण आणि सुप्रीम कोर्टात दिलेला एक निकाल म्हणून आपण त्याचा हे केला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये जे करंट रिलेट आणि जॉग्रफी आणि एन्व्हायरमेंट रिलेटेड असेल असे टॉपिक्स आपण आपल्या युट्यूबच्या या व्हिडिओ माध्यमातून बघत राहणार आहे. पुढचा is the water crisis. भारतात असणारा आता तीव्र उन्हाळा आहे, यावर्षी पाऊस कमी पडला आणि मग बंगळुरूमध्ये केपटाऊनपेक्षा भीषण जलसंकट अशी एक बातमी होती. नेमकी बातमीचा अर्थ काय होईल, याच्या संदर्भातला बॅकग्राऊंड काय, हा आपण पुढच्या व्हिडिओतनं नक्कीच भेटूया. त्यामुळे आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे विद्यार्थी 2025चा अभ्यास करताय त्यांच्यासाठी आपली फाउंडेशन बॅच स्टार्ट झाली आहे. त्याच्यातला काही डेमो लेक्चर्स तुम्हाला युट्यूबवर मिळतील, त्याचे शेड्यूल्स आहेत युट्यूबवर असणारे डेमो लेक्चर्सचे. ही बॅच एक महिन्याची आहे. याच्यानंतर NCERT आणि स्टेट बोर्डाची बॅच सुरू होणार आहे आणि त्यानंतर वर्षभर 2025ची बॅच, हा सुद्धा पॉईंट इथे लक्षात घ्यायचा आहे. हे काही टॉपिक्स तुम्हाला राज्यसेवा प्रीला पण कामात येतील आणि मग मेन्सला तर कामात येणारच आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. Is it clear? So भेटूया पुढच्या लेक्चरमधनं, जिथे आपण वॉटर क्रायसिस, जलसंकट हा विषय काय UPSC 2023च्या मेन्सला प्रश्न विचारलेला आहे. ट्रॉपिकल कंट्रीज वॉटर क्रायसिस काय असं दिलेलं आहे. ट्रॉपिकल कंट्रीजमध्ये येणारं वॉटर क्रायसिस, त्याच्यावर चर्चा करा. UPSC आता प्रश्न मेन्समध्ये विचारला होता. अशाच अँगलने आपल्याला विचार करावा लागेल, तो प्रीच्या अँगलने पण करावा लागेल, मेन्सच्या अँगलने पण. हा नेक्स्ट इश्यू पण घेऊया. सो प्लीज हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.